हाय सगळ्यांना. तर बघा सकाळपासून काय ब्लॉग बनवला नाही, म्हणलं चला थोडासा तुमच्या संग गप्पा मारावात. आणि लेकरं पण आल्या शाळेतनं, म्हणलं आता तरी थोडासा ब्लॉग घ्यावा, कारण की सकाळपासून काम पण होतं भरपूर. जरा घरातले कपडे काढले होते बघा धुवायला, दोन रगा एक बेडशीट आणि रोजचे कपडे. <laughs> आणि जरा घर पण स्वच्छ केलं, रोज करते तसं पण जरा सगळंच काढलं होतं, त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवणं झालं नाही. पण एकटीला पण काय करावं ते कळत नव्हतं, म्हणलं लेकरं आल्या दाखव. आणि कशा खोड्या करते बघा दुर्गा, का ग दुर्गा. आणि तर ह्यांनी बघा मगाशी एक रील्स बनवली, ते एडिटिंग करतात आतमध्ये. हाय असाच अवतार, मी कपडे धुत होते आणि तसंच मला बोलवलं ह्यांनी, तशीच गेलं, वेणी पण नव्हती घातली. हा
आमच्या शेतात C B C A B C D.
काय शिकवलं, हा काय शिकवलं तुला? मी ह्याला विचारणार होते पण ह्याचं दोघाचं ना भांडण चाललं होतं, झगडा झगडी काय म्हणतात. <laughs>
जगड्या जगडी आणि चॉकलेट खाली.
चॉकलेट खाल्ले. इकडे काय शिकवलं सांग एकदा, इकडे इथं येऊन सांग.
B B C D
तू का ग त्याला हानती या, लय लाडाला आलती काय?
A B C D C K
आणखीन काय शिकवलं?
A for apple.
गाणे शिकवतात ना शाळेत? <laughs> राखी दुर्गा इकडे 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 इकडे. होय ही कशी वरडते बघा की. इकडे ग दुर्गा इकडे. काय झालं तुला वरडायला?
M
काय झालं वरडाय? कशाच ते तशीच करते राहून राहून, या काय तसं वरडते. ह्यांनी त्याला हसतात दुर्गाला, तसं वरडते जण काय जर कसा बसला कशात काय गुतलं. ये पडदा पडाल पापा हानते ना आणखी, तसं करायचं नाही. झाले का हो रील्स एडिटिंग करून?
झाले, सोडतोय आता.
चढताय.
G G G G
बघायला तयार आहे,
काय झालं?
G G G
बघायला तयार. अय काय होतंय, काय गुतलं
<laughs>
गर्दी.
ह्यांनी मगाशी रील्स बनवली बघा,
चला आता मी चाललोय शूटिंगला मित्रांनो. तर तिकडं पांडूचा कॉल आलता, विमानतळावर बावडे शूटिंग आहे, तुला दिलाय आतंकवाद्याचा रोल, तर लवकर घ्या. तर निघालो आता खाल्ल्या घरी. आता आता बुटाड फेटाड घालून जीन्स पॅन्ट घालून जातो.
दाखवचा.
आणि जर वेळ आपल्या तीच शोभतं आपल्याला रोल, बाकी कुठला तर.
काळे कपडे आणि डोक्याला तसलं बांधायचं काळ स्कार्फ ना तर ओढणे, खरं खरं डाकवणे दिसतात. आणि काळा गण लावतात उभा.
त्यांची रील्स कसली पण रील्स घेतात, कसे पण बनवतात. नाही गाणे भारी घेतात, फक्त त्याच्यावरती वेगळं बनवतात. झालं का? ह्याला कॉपीराईट पडल व्हिडिओला, कारण की दुसरं गाणं असलं ना व्हिडिओमध्ये त्याला कॉपीराईट पण पडते बघा. दुसऱ्याचं गाणं हे असल्यावर असं काहीतरी म्हणतात, त्यांनीच म्हणतात. तर लेकरं आल्या शाळेत ना, म्हणलं सांगावं तुम्हाला पण. आणि माझं काम पण झालंय म्हणून म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा. आणि सगळं किचन कटाई सगळं आवरून झालंय. भांडे पण दोनदा घासले सकाळपासून, जशी पडतात तशी भांडे घासते. स्वयंपाक करताना पण दोनदा तीनदा होत्यात, थोडी थोडी पडली की घासून टाकते. चिलटले घोंगतात त्याच्यामुळे. राधू चॉकलेट बी खायचं नाही फुटा ना. सकाळी सकाळीच म्हणते सॉरी बरं का, रात्री बघा सगळं सामान काढलं होतं ह्यांनी तुम्हाला दाखवण्यासाठी, ब्लॉग बनवण्यासाठी. तर आम्ही मोठं मोठं सामान सगळं एका जागेवर ठेवलं आणि इथं छोट्या छोट्या वस्तू आहेत बघा. एवढ्या ह्या डब्यात घास <laughs> काय झालंय मला आज काय माहिती, डब्यात घासायचं म्हणणार होते, असं काय व्हायला लागले, डब्यात भरून ठेवायचं होतं मला, म्हणून मी डबा घासाय काढला रात्री.
काय
पण रात्री काय घासला नव्हता, लय कटाळा आलता, उपास सोडायचा होता, स्वयंपाकाला उशीर ह्यांनी किराणा आणला, ती मध्येच राडा. गप ना राधू, कशी राधू नको. मग सकाळी भांड्याबरोबर डबा घासला, वाळवला चांगला उन्हात, लय खराब झाला होता. म्हणला सारखं सारखं नको वरावर सामान भरून ठेवाय, तर आता म्हणलं छोटं छोटं सामान भरून ठेवा त्या डब्यामध्ये, बसल तेवढं. तर डबा घासून ठेवलाय, वाळलाय चांगला उन्हात बघा. तर एवढं सामान भरायचंय, फिल्टर भरायला लावलाय. तुला काय झालंय ग वरडायला सारखी वरडते?
बाबा बाबा बाबा
इकडे या की.
बाबा.
अयो माझा मोबाईल. तशीच करते दुर्गा आजकाल सारखी, तशी ब ब ब ब करते आणि तसली वरडते, कसा बसल्याने वरडते.
कसं बसलं
गुरकल्यावर कसं आपण म्हणतो, गुरकल्याने वरडते, बोल बोलतात बघा गुरकल्याने तसा तशी करते या. नवीन शिकले काहीतरी. या या ए तुला पप्पा संग जायचं का दुर्गा?
कोणता पाहिजे कोणता?
नाही, मान लय भारी हलवते, मला लय आवडते मान हलवलेले अशी. दुर्गा राहू ते बंद कर ग दोन मिनिटं. दुर्गा अभ्यास करते, राधू स्टॉप कर ना. बघा आता दुर्गा अभ्यास करते इथं. हा चला पालती मांडी काढा. काय सारखं ह्या पालत्या मांडीचं तर काय कळतच नाही, सांगून मला वैताग आला. मांडी घाल. किती मन लावून अभ्यास करतोय ग माझे पिल्लू, किती मन लावून अभ्यास करतोय. राधूच्या अंगात लेकर ती चांगली बसली होती का नाही इकडं, का तिला बोलवलं?
हे मोजे आहेत ना माझा, मोजे काढ चल.
हायच की तुमचं मोजे पिशवीत चाललाय शूटिंगला.
हा चल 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 दे.
कुठं आहे विमानतळ?
हा, ये म्हणतो
तुम्ही एकटंच चालला?
हा हा
एकटंच चालला?
येऊ का मी?
हा?
मी येऊ का? काम पण नाही काय,
काय करते तिकडे?
असंच खटाळा आलाय घरात काम करून.
हम्म.
हा येऊ पण लेकर
चल मग. घे की
आपा आहेत की घरी.
आपल्याला घरी बसू बसव की मग आपल्याला घरी.
हा खरंच म्हणताय? हा म्हण. तर चालू ह्यातच बघा माझ्याकडून व्हिडिओ कट झाला, कारण की बघा ते व्हिडिओ पडला होता असं ढकलायला गेले ते गावठी पूनम असं नाव ऐकून असताना तुम्ही, त्यांचा व्हिडिओ पडला ते असं ढकलायला गेले ना ते व्हिडिओच कट झाला, कॅमेरा असं वरती गेला, त्याच्यामुळे व्हिडिओ कट झाला. आता बघा हे कट चढायची बारी येते, तर ह्यांना मी सहज विचारलं तर चल म्हणतात, पण सगळे कपडे चौकट बाहेर आहेत, इकडं कपडे तर परत तिकडं रगा धुवून टाकल्यात, इथं बेडशीट आहे तरी सगळं काढा लागत आणि ह्यातच वेळ जाईल. आणि काय करावं ते कळा नाही आता, जावं तर वाटतंय पण कपड्याचं काहीतरी करावं लागेल. थांबलं कपडे हे काढूस तर बाहेरचे आतमध्ये टाकूस तर जाईल, नाहीतर नाही.
श्रीखंड खाल्लं का?
श्रीखंड हाय तिथं. कोला चिवड्या कोला चिवड्या. हा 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 करा करा. अशी नखरं करते आणि आजारी पडते दुर्गा. दोन दिवस झाले एवढी रडते, स्टॉप कर का राधा, एवढी रडते दुर्गा दोन दिवस झालं मला काहीच करून देत नाही. खेळायला लागले म्हणजे खेळते, कारण की मागच्या दोन दिवसात तुम्हाला मी हिला दाखवलं होतं व्हिडिओत किती गुण करत होती माहिती तुम्हाला पण. नुसती रात्रंदिवस किरकिर करते, कसं डोळा चमकवते. मीठ उतरून टाकलं मग राहते संध्याकाळला लय रडायला लागलं, लय वैताग देते, म्हणून तिला व्हिडिओ दाखवूच वाटत नाही. आणि तसं पण तुम्ही काय काय जर म्हणता लेकरांना ते दाखवायचं नाही व्हिडिओ, आणि शमतीला तसंच होतं, व्हिडिओ दाखवली की अशीच रात्रंदिवस किरकिर करते, त्रास देते मला लय.
बाबा
पप्पाने आणलं श्रीखंड खायला, कोरडच आहे. आज मी चपातीच बनवली नाही,
पैसे दे मुझे मेरे थोड़ा सा प्यार.
श्रीखंड आणि चपाती बनवली नाही, संध्याकाळी करते. राधू जायचं का पप्पा सांग?
मैं यस चिकन खाऊन मस्त.
हा जायचं? ओख्याने पण आणला. यो कोरडं खाऊ नका रे लेकरांनो, राहू दे, आपण संध्याकाळी चपात्या करू, भाजी भाकरी खावा आता. ह्यांनी लय आवाज केलाय बाबा गाण्याचा आता. ओ थांब, एक प्लेट नाही तर वाटी आण, थांब. ए त्यातच नको खाऊ, एक चमचा घेतला बाद झालं. आवडीचं खायला असलं ना लेकरांना असंच असतं बघा, ज्या वस्तूत आहे तेच घेणार आणि त्यातच खाणार. धरा प्लेट आहे, हा घे जरा आता. हा कोरडंच खायला लागले कारण चपातीच नाही बनवली.
मम्मी आपण जाणार ते मला विश्वास पण होईना बघ.
खरंच जायचंय का तुला पण? तुम्ही जा, आम्ही थांबते मग घरी.
हा हा हा.
हा कपडे धुतलेले वल्ले इथं बाहेर, पावसाला कोण काढायचं, लय मोठे कपडे तर गॅलरीत पण आहेत, दोरीवरती पण आहेत आणि तिकडं रगांती पण आहेत. काय करते हा चमचा लय खाली हो. भांडी लय पडतात दिवसभराचे सारखे घासून पण. तर लेकरं म्हणलं की भांडे जास्त पडतातच. माझी वात आणखीन आहे बघा देवाला लावलेली. किती वाजल्यात आता? दीड वाजली आता बघा. कधी सकाळी आठ वाजता देवपूजा केली होती. वात आहे आणखीन. दुर्गा नाही आली आणखीन सकाळपासून इकडं, नाहीतर लय देव उलत पालत करते. देवघर पण बाहेर उन्हाला ठेवलं होतं दोन तीन दिवस, ते पण चांगलं वाळलं आणि रात्री त्या देवघरात देव ठेवलं पूजा करून. कसं चाललंय इकडं? लय खाऊ नका. तुला मी प्लेट दिलती की रे बाळा, धर खात घे, तसं नाही खायचं.
सांगतो.
हम्म, मला नाही पाहिजे, तूच घे पण बाजूला खा. ए राधू, जायचं असलं तर उरक मग. तिकडे लय भारी झालं असं ना आता पावसाळ्यात, सगळीकडे हिरवं हिरवं पण होतं आणि गवत आणि ते रील्सही बनायला भारी वाटतं तिथं. ह्यांनी कधी नेलं तर लय दिवस झाला आठवत पण नाही. हा उन्हाळ्यात नेलं होतं तिकडं, सगळं पडाक होतं, काय सुद्धा नव्हतं. हो मान नको हलवत असले. कुठं जायचंय तुला? काय दुर्गा, कुठं जायचंय? हो हो मान लय हलवते.
नाही जाणार.
चला बाय बाय करा, बाय.
ये माझे.
<laughs>